काळ पुढे सरकतो, जगलेलं मागे पडतं. काळ पुढे सरकतो, जगलेलं मागे पडतं. पुढचं माहीत नसतं तरी चालणं चालायचंच असतं. काळ पुढे सरकतो, जगलेलं मागे पडतं. पुढचं माहीत नसतं तरी चालणं चालायचं असतं. यालाच आयुष्य असं नाव असतं. बरोबर काही आणत नाही, बरोबर काही नेत नाही. बरोबर काही आणत नाही, बरोबर काही नेत नाही. बरोबर चूक जाणतही नाही. बरोबर काही आणत नाही, बरोबर काही नेत नाही. बरोबर चूक जाणतही नाही. आयुष्याचं असंच असतं. बरोबरीतलंही कायम बरोबरीत असतं असं नाही. यालाच आयुष्य असं नाव असतं. गेलेलं विसरायचं आहे त्यात सुख मानायचं. गेलेलं विसरायचं आहे त्यात सुख मानायचं. जमेल तेवढं उपयोगी पडायचं. फुटकं नाणं असो की फाटकी नोट, आयुष्य कसंही चालवायचं असतं. यालाच आयुष्य असं नाव असतं. आला क्षण गेला क्षण, आला क्षण गेला क्षण, क्षण क्षण निमित्त असतं. मोजलं नाही मोजलं तरी आयुष्य पळत असतं. यालाच आयुष्य असं नाव असतं. आत्ता होता गेला श्वास, आत्ता होता गेला श्वास. जगतो आहोत हाच एक भास. आत्ता होता गेला श्वास, जगतो आहोत हाच एक भास. मिळालं तेवढं दान घ्यायचं, वाटता येईल तेवढं वाटायचं. मिळालं तेवढं दान घ्यायचं, वाटता येईल तेवढं वाटायचं. वजन सगळं हलकं करायचं असतं. यालाच आयुष्य असं नाव असतं. बाकी आयुष्य आयुष्य म्हणजे तरी काय असतं? बाकी आयुष्य आयुष्य म्हणजे तरी काय असतं? बस आहोत तवर आपलेपणा जपायचा, जाताना सगळं सोडून रिक्त व्हायचं. बाकी आयुष्य आयुष्य म्हणजे तरी काय असतं? बस आहोत तोवर आपलेपणा जपायचा, जाताना सगळं सोडून रिक्त व्हायचं असतं. आयुष्यात खरं तर आयुष्यात खरं तर आणि खरं आयुष्य एवढंच तर असतं.